नमस्कार, आपण इयत्ता चौथी विषय परिसर भाग 2 पाठ क्रमांक 13 बादशाहाच्या हातावर तुरी दिल्या या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवराय बादशाच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशाचा डॅश वाढदिवस होता. दिलेले पर्याय आहेत 50वा, 40वा, 60वा. शिवराय बादशाच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशाचा 50वा वाढदिवस होता. आ. आग्र्याहून येताना संभाजीराजांना डॅश एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. दिलेले पर्याय आहेत झाशीत, मथुरेत, दिल्लीत. आग्र्याहून येताना संभाजीराजांना मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार कोणाच्या हाती सोपवला? उत्तर, आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार आपल्या मातोश्री जिजाबाई यांच्या हाती सोपवला. आ. आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर कोण कोण राहिले? उत्तर, आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर हे सेवक आणि संभाजीराजे राहिले. ई. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी काय केले? उत्तर, आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवावयास सुरुवात केली. प्रश्न 3, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर का पडले? उत्तर, सल्लामसलतीच्या महालात औरंगजेबासमोर निवडक सरदार आपापल्या मानाप्रमाणे रांगेत उभे होते. बादशाने शिवरायांना मागील रांगेत उभे केले. आपण ज्यांना पळवून लावले अशा जसवंत सिंग राठोडसारख्यांना पुढील रांगेत आणि आपण महाराष्ट्राचे राजे असूनही बादशाने आपल्याला मागील रांगेत उभे केले या अपमानाचा चीड येऊन शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर पडले.
आ. शिवरायांनी आपली सुटका करून घेण्यासाठी कोणती युक्ती केली? उत्तर, कैदेत असताना शिवरायांनी आजारी पडल्याचे सोंग केले. आजार बरा व्हावा म्हणून त्यांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली. पहारेकरी प्रथम ते पेटारे तपासून पाहत असत, पण पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहिनासे झाले. ही संधी साधून एके दिवशी शिवराय व संभाजी पेटाऱ्यातून पसार झाले. अशा रीतीने शिवरायांनी युक्तीने आपली सुटका करून घेतली.